आईला आज या ठिकाणी माझे तीस वर्ष झालेली आहे. तीस वर्ष झाली आई माझ्यापासून दूर गेलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे अक्षय तृतीया, म्हणजे ज्याला आपण ग्रामीण भागामध्ये किंवा ग्रामीण भाषेमध्ये आकिती असं म्हणतो. तर आजच्या या आकितीच्या दिवशी आपण आपले जे पूर्वज आहेत, जे की म्हणजे वारलेले आहेत, आपले आई वडील आजोबा वगैरे, तर अशा लोकांना आपण जीव घालत असतो. आणि आमच्या घरामध्ये ह्या बघा, ह्या पाहुणे म्हणून बसलेल्या आहेत. सोनाली इकडे बघ, पाहुणे म्हणून बसलेली आहे सोनाली. त्याच्यामुळे मग घरी स्वयंपाक करायला वगैरे कोणी नाही आहे. आमच्या बंधूंची जी मिसेस आहे अश्विनी, तर ती सध्या गेलेली आहे तिच्या माहेरी. त्याच्यामुळं मग घरी कोणीच नाही आहे स्वयंपाक करण्यासाठी. मुलं वगैरे लहान तिकडे गेलेली आहेत. पण आमच्या ज्या मुली आहेत माझ्या दोन, तनिषा आणि प्रतीक्षा, तर आज या दोघींनी सकाळी लवकर उठून अतिशय म्हणजे शॉकिंग असा त्यांनी स्वयंपाक केला आणि आज आकितीच्या दिवशी आमच्या आईवडिलांना जीव घातलेले. तर तुम्हाला मी दाखवतो की तो स्वयंपाक किती छान असा केलेला आहे. कारण आम्ही तर त्यांना म्हटलं होतं की बाबा फक्त खीर आणि चपातीच करा, की जेणेकरून त्यांना एक नैवेद्य म्हणून आपण दाखवूयात आणि बाकीचं मग आपलं रेग्युलर भाजी भाकरी करा, म्हणजे आपल्याला घरी खायला होईल. परंतु त्यांनी तेवढं न करता एकंदरीत संपूर्ण स्वयंपाक जो असतो तर तो सगळा त्यांनी केलेला आहे. तर त्यांनी तर त्यांनी काय काय पदार्थ केले ते आपण बघूयात. आणि तेही केवळ मला वाटतं एक तासाभरामध्ये त्यांनी ते बनवला सगळा स्वयंपाक. एवढ्या कमी कालावधीमध्ये एवढ्या नवख्या मुलींनी, की ज्यांना स्वयंपाक घरातलं काही जास्त माहिती नाही, किचनमधलं जास्त काही माहिती नाही, स्वयंपाकही त्या काही नेहमी करत नाहीत, कधीतरी स्वयंपाक वगैरे करतात. आणि एवढं असताना सुद्धा त्यांनी अतिशय उत्तमरित्या असा स्वयंपाक केलेला आहे. तर बघूयात त्यांनी काय काय केलेलं आहे. चला मी तुम्हाला दाखवतो. ही बघा माझी मोठी मुलगी तनिषा अजूनही स्वयंपाक करतीये, पण जे त्यांनी ताटं ऑलरेडी करून दिलेली आहेत ताटं वगैरे, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो त्यांनी काय काय केलेलं आहे ते. ही चिवताई अजूनही काहीतरी करतीये. आमचा डबा वगैरे भरती आहे. आता आम्ही ऑफिसला चाललोय तर आमचा डबा भरतीये. हा बघा आज काय काय बनवले तुम्हाला दाखवतो. ही माझी आई, हे आमचे आबा. आज आमच्या आई वडिलांना जाऊन खूप वर्षे झाली. तुम्ही इथं बघत असाल की माझे वडील हे दोन हजार सोळा साली गेलेत, म्हणजे आज जवळजवळ नऊ वर्ष झाली की आज माझे वडील गेलेले आहेत. आणि आईची इथं तारीख लिहिलेली नाहीये, पण आई एकोणीसशे पंच्याण्णव साली गेली, म्हणजे आईला आज तीस वर्ष झाली. आईला आज या ठिकाणी माझे तीस वर्ष झालेली आहेत. तीस वर्ष झाली आई माझ्यापासून दूर गेलेली आहे. तर बघा माझ्या मुलींनी किती छान असं स्वयंपाक केलेला आहे. हे बघा किती छान असं ताट सजवलेलं आहे. वरण, भात, चपाती, खीर, गवारीची भाजी, भजी आणि कुरडई, एवढा सगळा त्यांनी बनवलेले. एवढं सगळं ते बनवतील असं मला वाटलंच नव्हतं. आणि मी त्यांना सांगितलं होतं की काय बनवू नका, आज कोणी नाहीये स्वयंपाक करायला, थोडंफारच बनवा. परंतु त्यांनी न ऐकता अगदी संपूर्ण असं स्वयंपाक केलेला आहे. एकदम उत्तम असा स्वयंपाक त्यांनी दोघींनी पण केलेला आहे. आणि आज माझ्या आईवडिलांना त्यांनी उत्तमरित्या जीव घातलेले, बघू शकता तुम्ही.